शिवसेना वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष दिलीप पाटील यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह मनसेत जाहीर प्रवेश. तरुणांना रोजगार आणि गाव तिथं शाखा काढून मनसे वाढविण्यासाठी प्रयत्न करणार. पक्षप्रवेशामुळे आगामी होणाऱ्या निवडणुकीत मनसेची ताकद वाढणार. मनसे संस्थापक राजसाहेब ठाकरे यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलाय आणि मला पुन्हा मनसे संघटना वाढवण्याची संधी दिली, या संधीचं मी सोनं करून दाखवेन. बेरोजगार तरुणांना रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न करून गाव तिथं मनसेची शाखा काढून मनसे संघटना वाढवण्याचं काम करणार असल्याचं आवाहन प्रवेशकर्ते दिलीप पाटील यांनी केलंय. शिवसेना उबाठा गट वाहतूक सेनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष दिलीप पाटील यांनी आपल्या पक्षाला शेवटचा जय महाराष्ट्र करत आपले सहकारी तालुका उपाध्यक्ष उमेश गंगाधरे, मनसे माजी उपजिल्हाध्यक्ष पंकज शहा आदींसह असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन मनसे संस्थापक अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आज शिवतीर्थावर जाहीर पक्षप्रवेश केला. जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी राजसाहेब ठाकरे यांच्या झालेल्या मेळाव्यानंतर मनसेच्या जुन्या पदाधिकारी कार्यकर्ते यांना परत फिरारे पाखरांनो अशी साथ दिल्यानं आणि माजी नगरसेविका तथा संपर्क प्रमुख स्नेहलताई जाधव यांच्या विशेष प्रयत्नातून हा पक्षप्रवेश करण्यात आला. पेण इथं होणार पक्षप्रवेश कार्यक्रम. राजसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत होणाऱ्या मेळाव्याप्रसंगी पेण सुधागड पाली मतदारसंघातील जुने मनसे पदाधिकारी कार्यकर्ते यांचा, अन्य पक्षातील असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रम होणार असल्याचं माजी उपजिल्हाध्यक्ष पंकज शहा यांनी सांगितलंय. यावेळी शिवसेना वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष दिलीप पाटील यांच्या समवेत माजी उपजिल्हाध्यक्ष पंकज शहा, उपाध्यक्ष उमेश गंगाधरे, सुनील मोदी, इम्रान बेमजी, निलेश लोखंडे, उत्तम जाधव, सचिन भोईर, धनाजी म्हात्रे, दिनेश तांबोळी, हेमंत चौगुले, रोशन घरत, प्रमोद यादव, राजेंद्र गायकवाड, राहुल घरत, नरेश पाटील, राहुल पाटील, अभिजित पाटील, संतोष घरत, भूषण जांभळे, यश पाटील, चिन्मय पाटील, ऋषिकेश पाटील, उषा पाटील, दिव्या साहिल म्हात्रे, तेजस पाटील आदी कार्यकर्त्यांनी मनसेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे आगामी होणाऱ्या निवडणुकीत निश्चितच मनसेची ताकद वाढणार असल्याचं बोलण्यात येत आहे. यावेळी मनसे शहर अध्यक्ष सुदेश संसारे, महिला उपजिल्हा अध्यक्षा छाया शिंदे, नितीन पाटील, शहर संघटक प्रकाश मनोहरे मनोहर पाटील, तालुका अध्यक्ष आदी मनसे पदाधिकारी उपस्थित होते.
साहेबांनी मला दुसऱ्यांदा बोलावून संधी दिलेली आहे. मी आज मनसेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. मी रोजगार तरुणांना रोजगार देण्याचा प्रयत्न करील आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रत्येक गावामध्ये शाखा काढण्याचा प्रयत्न मी पहिले सुद्धा केले होते, अशी शाखा आता पण गाव तिथे शाखा हा माझा काम राहील. आणि त्याच्यासोबत माझी जुनी जी टीम होती ते सर्व सहकारी परत माझ्याशी जुळलेले आहेत. आणि ह्या जोमानी जिथं आता मनसेचे काम तिथं कमी कमी राहिलेले आहे तिथं आता जोमानी चालू होईल हे तुम्हाला सांगू शकतो.